नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील गहू आणि ज्वारीचे भाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे.
छब्बीस सौ सत्तर, सत्तावीस सौ दस, पच्चीस, पचास, पंचावन, साठ, सत्तर, पचहत्तर, सत्तावीस सौ पचहत्तर, पचहत्तर, पचहत्तर. माल बहुत बढ़िया है, वट्टी नहीं काही नहीं. हाँ, सत्तावीस सौ पचहत्तर तीन म्हैस आहे काय? हे कोणतं आता हे ना, हे हे किती आहे? ते कोणाला घ्यायचेत ना म्हणा. हा किती घ्यायचे तर कोणाला?
हो हो
अरे तो बाकीचे काढूत ना.
सगळे सगळे.
हा हा तीन हजार. हा तुमच्या सवालावर भेटते ना.
पन्नास,
पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, एकतीस सौ पाच, दहा, वीस, पच्चीस, तीस, पस्तीस, एकतीसशे पस्तीस, एकतीसशे पस्तीस रुपये तिने एक क्विंटल यायला देईन. सव्वीसशे सत्तावीस, पन्नास, पंचावन्न, सत्तावीसशे पंचावन्न रुपये तीन. बल्लभ हे ठेवा. सहा, सहा, पच्चीस सौ पचास, पंचावन्न, साठ, पासष्ट, नव्वद, पंच्याण्णव, सत छब्बीस सौ पच्चीस, छब्बीस, तीस, चालीस, पैंतालीस, पचास, पचपन, छप्पन, साठ, पैंसठ, सत्तर, पचहत्तर, अस्सी, पच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, सत्तावीस सौ, सत्तावीस सौ तिकडे झाले तर आपले पाच करू. सत्तावीस बोल काय? सत्तावीस रुपये तीन.
शेतकरी मित्रांनो, आपण गव्हाचा पहिला लॉट बघूया. शेतकरी मित्रांनो, दोन हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये मीडियम क्वालिटी गहू. शेतकरी मित्रांनो, गव्हाचा दुसरा लॉट आहे. शेतकरी मित्रांनो, दोन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये मीडियम क्वालिटी गहू.
शेतकरी मित्रांनो, गव्हाचा तिसरा लॉट आहे दोन हजार सहाशे सत्तर रुपये. मीडियम क्वालिटी गहू. गव्हाचा चौथा लॉट आहे शेतकरी मित्रांनो, दोन हजार आठशे एक्कावन्न रुपये. नंबर एक क्वालिटी गहू. गव्हाचा चौथा लॉट आहे शेतकरी मित्रांनो, तीन हजार एकशे तीस रुपये. तीन हजार एकशे तीस रुपये. नंबर एक क्वालिटी गहू. शेतकरी मित्रांनो, ज्वारीचा पहिला लॉट बघूया. दोन हजार पाचशे रुपये. मीडियम क्वालिटी ज्वारी. शेतकरी मित्रांनो, ज्वारीचा दुसरा लॉट बघूया. शेतकरी मित्रांनो, दोन हजार सातशे एकावन्न रुपये. नंबर एक क्वालिटी ज्वारी. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.